मित्रांनो सुप्रीम नमस्कार आपण पाहतात सन्मान न्यूज पुर्टील सातपूरच्या नगर येथील श्री अय्यप्पा सेवा समाजम ट्रस्टतर्फे आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने सातपूर कॉलनी ते नगर अय्यप्पा मंदिर या ठिकाणी भव्य पालखी मिरवणूक आयोजित करण्यात आली या पालखी मिरवणुकीमध्ये ज्येष्ठ नेते महेश हिरे दिनकरांना पाटील माजी नगरसेवक सलीमामा शेख लोकेश बाळागवडी रामहरी संभीराव श्री गणेश बोलकर राजू दराडे गीता संजय जाधव राहुल साळुके राजू खताळे राजू पाटील भगवान काकड आदी उपस्थित होते या पालखी मिरवणुकीच्या आयोजनासाठी श्री आय्यप्पा सेवा समाजम ट्रस्टचे अध्यक्ष श्री पद्मनाभन जनरल सेक्रेटरी अशोक वासव व्हाईस प्रेसिडेंट गिरीशन नायर जॉईंट सेक्रेटरी राजेश कुरुप के जी राधाकृष्णन संयोजक अनुप पुष्पंगतन तसेच मणिकुट्टन नायर ओमनकुट्टन नायर एस कुमारन राधाकृष्णन सुभाष टाक व समाज बांधवांनी परिश्रम घेतले thank <laughs> you आज मकरंद संक्रांती दिनानिमित्ताने श्री अय्यप्पा सेवा समाजम ट्रस्ट सातपूर येथील आपल्या मल्याळम समाज बांधवांतर्फे भव्य अशी पालखी मिरवणूक आयोजित करण्यात आलेली आहे अध्यक्ष पद्मनाभन जी एस अशोक वासव व्हाईस प्रेसिडेंट गिरीसन नायर जॉईंट सेक्रेटरी राजेश कुरूप के जे राधाकृष्णन आणि संयोजक अनुप पुष्पंगतन या ठिकाणी आहेत मी सर्वप्रथम गिरीसन नायर व्हाईस प्रेसिडेंट यांना विनंती करतो की या माहिती में അച്ഛപ്പൽക്കി വിഷയം സ്വാമിയെ ശരണയ്യപ്പ ശ്രീ അയ്യപ്പ സേവാ സമാജം ട്രസ്റ്റിൻ്റെ ക്ഷേത്രം ലാഗോട്ടിനഗറിൽ നമ്മൾ തുടങ്ങിയിട്ട് പതിനൊന്ന് വർഷത്തോളമായി നമ്മുടെ ക്ഷേത്രത്തിൽ പ്രധാനമായും അന്നദാനമാണ് നടക്കുന്നത് നവംബർ പതിനേഴാം തീയതി മുതൽ ഇന്ന് ജാനുവരി പതിനാലാം തീയതി വരെ എല്ലാ ദിവസവും ആയിരം പരം ആളുകൾക്ക് നമ്മൾ അന്നദാനം നടത്തി ഈ അന്നദാന വഴിപാടെന്ന് പറയുന്നത് ശ്രീധർമ്മ ശ്രേഷ്ഠാവായ ശബരിമല അയ്യപ്പന്റെ പ്രധാന വഴിപാടാണ് അന്നദാനം അത് നാസിക്കിൽ തന്നെ ഈ അറുപത് ദിവസവും നടത്തുന്ന ഏറ്റ ഒരൊറ്റ ക്ഷേത്രമാണ് നമ്മുടെ ക്ഷേത്രം ഈ അന്നദാനം കൊണ്ട് പാവപ്പെട്ടവർക്ക് ഒരു നേരത്തെ ഭക്ഷണം കൊടുക്കുക എന്ന ഈശ്വര ഈശ്വര ചൈതന്യം ഉണ്ടാകുവാനും വേണ്ടിയാണ് നമ്മൾ ഈ ധർമ്മം ചെയ്യുന്നത് ഇതിനു വേണ്ടി പ്രവർത്തിക്കുന്നവരാണ് ഏവരും ഒരു ഇച്ഛയും കൂടാതെ ഏവരും രാവിലെയും വൈകുന്നേരവും ഭഗവാൻ സേവ ചെയ്ത് ഇന്ന് മകരസംക്രാന്തി ആയ മഹാരാഷ്ട്രയിലെ വിശേഷ ദിവസം മകരസംക്രാന്തിയും ശബരിമല ശ്രീധർമ്മശാസ്ത്ര ക്ഷേത്രത്തിലെ മകരവിളക്ക് മഹോത്സവവുമാണ് ഇന്ന് മകരവിളക്ക് മഹോത്സവ ദിവസമായി ഇന്ന് തിരുവനന്തപുരം എന്ന കേരളത്തിന്റെ വലിയൊരു നഗരത്തിൽ നിന്നും ഇരുപത്തി അഞ്ചിൽ പരം കലാകാരന്മാർ ചെണ്ടമേളവും കേരള കലാരൂപങ്ങളും അവതരിപ്പിച്ച് സാത്പൂരിലെ ദേവീക്ഷേത്രത്തിൽ നിന്നും ഘോഷയാത്രയായി ഞങ്ങൾ നമ്മുടെ അയ്യപ്പ ക്ഷേത്രത്തിലേക്ക് എത്തിച്ചേരുകയാണ് ഈ മംഗളകർമ്മത്തിൽ പങ്കെടുത്ത എല്ലാ ഭക്തജനങ്ങൾക്കും പൂജാതി കർമ്മങ്ങൾക്കൊടുത്ത് പങ്കെടുത്ത എല്ലാ ഭക്തജനങ്ങൾക്കും ശ്രീ അയ്യപ്പ സേവാ സമാജം ട്രസ്റ്റിന്റെ പേരിൽ ഹൃദയം നിറഞ്ഞ നന്ദി രേഖപ്പെടുത്തുന്നു സ്വാമിയേശ്വരനയ്യപ്പ അത്യന്ത സുരേ കക്ഷി അപ്പണ് അണു അപ്പൻ ആയോജിക്കലില്ലേ അണീശത്രുക്കരഞ്ചു പറഞ്ഞുപിട്ടില്ല അല്ലേ कारण अशा पद्धतीची मिरवणूक अजून सातपूरला पाहिलेली नव्हती आपण नाशिकला पाहिलेली आहे आणि सगळीकडे पाहिलेले आहे पण अशा पद्धतीची मिरवणूक आपण सर्व ट्रस्टीने आयोजित केली खरोखर तुमच्या सर्वांचं मी सन्मानतर्फे अभिनंदन करतो अनु आता हे जे काही मल्याळममध्ये बोलले समजले आम्हाला सगळं कारण जिथे भावना असतात तिथं भाषेचा काही भाग नसतो ते लगेचच आपल्या हृदयामध्ये चिरतात तरीसुद्धा आपण एक मराठीमध्ये माहिती सांगावी सर तुम्ही बोलल्याप्रमाणे जिथे भावना असतात तिथे भाषेचा काहीच माप नसतो त्यांचं म्हणणं असं गेल्या अकराव्या वर्षापूर्वी आपण या मंदिराची स्थापना लावटी नगरमध्ये केली सन्मान्य लोंडे साहेब ज्यावेळेस सभापती होते आणि राजू नागरे आमचे नगरसेवक असताना आपल्याला हा सुंदर असा प्लॉट महानगरपालिकेकडनं हस्तांतरित झाला त्यांना मंदिराची स्थापना झाली आणि आज आपण अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत आपण गेल्या साठ दिवसापासून म्हणजे नोव्हेंबर सतरा तारखेपासून तर या चौदा तारखेपासून पर्यंत जानेवारी म्हणजे मकर आजच्या शेवटच्या दिवस साठ दिवस अन्नदान काम या मंदिरात केलं अन्नदानाच हे श्रेष्ठ दान असं आहे स्वामींनी आम्हाला पहिल्यापासून हा मंत्र दिलेला आहे त्या हिशोबाने सगळे भक्त आपण इथं काम करतो सेवा हीच मनोभावना आहे आणि ह्या मिरवणुकीसाठी आजच्या सांगत्या कार्यक्रमासाठी सातपूर परिसर सगळे नगरसेवक मित्र परिवार सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती आज या कार्यक्रमाला झाली <laughs> सन्माननीय सीमाताई यांची उपस्थिती त्यांचे तें, महेश हिरे यांची उपस्थिती सलीम मामा शेख आले होते दीर्घरा पाटील यांची उपस्थिती झाली परत राम हरे संभीराव राजू दराडे राजू पाटील लोकेश बाळागवळी असे सगळे मान्यवर आमचे पत्रकार मित्र सुद्धा होते रेंडे साहेब होते वसंत आव्हाड होते मित्र परिवार आज इथं एकत्र झाला आणि ह्या मंदिराचं कारण फक्त आयपा भक्तांचाच नव्हे तर पूर्ण सातपूर या परिसरातील सगळ्यांचा सा हा एक सण म्हणून इथं सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यांनी एकत्र हा साजरा केला मला खूप आनंद आहे याच्या पुढे सुद्धा आहे अय्यप्पा सेवा समाज ट्रस्ट तर्फे असे सगळे सामाजिक उपयोग येणारे कार्यक्रम आपण दरवर्षी राबवणार आहे सगळ्यांचा सहभाग या कार्यक्रमात असणं गरजेचं आहे एवढेच माझे दोन शब्द इथं बोलतोय जय हिंद सन्मान न्यूज फोर्टीन साठी कार्यकारी संपादक राकेश पवार विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे सन्मान न्यूज पोर्टील सातपूर नाशिक धन्यवाद